बोलतात ना, देव जेव्हा बोलवतो तेव्हा आपण जात नाही, आपण पोचतो. की नाही तुला तू बोलतोस तर त्या रूटने नाही, मुंबई जहाँ से लेके जाएगा तू वहां से जाएगा. नमस्कार मित्रांनो, सो आज मी माझी रिटर्न जर्नी स्टार्ट करत आहे. आज आपण जाणार आहोत गोवा ते मुंबई, konkan ते मुंबई. आज सतरा फेब्रुवारी आहे, आता सकाळचे दहा वाजले आहेत आणि मी माझी जर्नी स्टार्ट करत आहे. आणि आजचा जो माझा मार्ग आहे तो मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये आता मी सगळ्यांना रेकमेंड केला होता, फोंडा राधानगरी मार्ग मार्ग, तर तो मार्ग आज मी घेणार आहे. सो बघू त्या मार्गाचे आजचे काय अपडेट आहे. लास्ट टाइम तो मार्ग चांगलाच होता. सो आजची आपली जर्नी स्टार्ट करूया, let's go. So आता आपली बाईक रेडी झाली आहे, पॅकिंग वगैरे एकदम फर्स्ट क्लास सेट, सगळं ऑल रेडी. आणि आता आपण इकडनं निघत आहोत. सो आता फायनली गणपती बाप्पा मोरया आणि राईड स्टार्ट करूया.
सो फायनली आपल्या राईडचा आरंभ झाला आहे मित्रांनो. आणि एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की लहानपणी मला इथे गावी यायला अजिबात नाही आवडायचं. गरमीच्या सुट्टीमध्ये जेव्हा मला आई-बाबा आणत असे तेव्हा मला अजिबात नाही आवडायचं. पण आता सिच्युएशन अशी आहे की मला गावाकडनं मुंबईला जायला आवडत नाही. आधी गावी यायला असं होतं की अरे काय आहे तिकडे वगैरे. सुट्टीमध्ये मुंबईला एक मजा असते लहानपणी. पण आता कुठेतरी एक मॅच्युरिटी आपण बोलू शकतो किंवा असं वय झालं असं की आता गावाची शांती आणि गावाकडे एक सुकून वाटतं मनाला. सो आता फायनली मुंबईला जावं लागणार आहे. आपलं जॉब लाईफ सध्या तरी तिकडेच आहे. सो let's आपली आता जर्नी पहिला टप्पा सुरू करूया आणि मुंबई गोवा हायवेला कनेक्ट करूया. सो आता आपण आलो आहोत मित्रांनो कांबळेवीर इकडे. तळ कोकणातलं हे माझ्या आजच्या म्हणजे या राईडचं शेवटचं गाव असं आपण बोलू शकतो. आणि रिसेंटली मला एक गोष्ट कळली आहे ती म्हणजे आता कांबळेवीरच्या पुढे नेमळे हे गाव लागतं. आणि नेमळे हे मित्रांनो माझ्या आईचं माहेरघर आहे. म्हणजे माझ्या आईची कुलस्वामिनी आई सातेरी आणि कलयमलेश्वर हे माझ्या आईचे कुळदैवत आहेत. आणि ते नेमळे इथे आहेत. म्हणजे नेमळे हे माझा मामा आजही नेमळे गावात राहतात. सो जेव्हा मला ही गोष्ट कळली आता रिसेंटली, जेव्हा या सगळ्या भागाशी माझा परिचय व्हायला लागला, हे रस्ते ओळखीचे व्हायला लागले, तेव्हा जेव्हा मला ही गोष्ट कळली की मी दरवेळेला जेव्हा मुंबईला येतो किंवा मुंबईतनं जातो त्यावेळेला मी माझ्या आईच्या गावातनंच येत जात आहे. सो हे थोडंसं एक इमोशनल एक टच होतं माझ्यासाठी आणि मला खूप बरं वाटलं तसं होत असताना. सो आता आपण नेमळे आता ह्याच्या पुढे आपण जाणार आहोत आणि त्यानंतर आपण हायवेला कनेक्ट करणार आहोत. So let's go.
सो मित्रांनो, आता आपण हायवेला कनेक्ट झालो आहे आणि माझ्या डावीकडे जे आपल्याला आता हे गाव दिसत आहे, म्हणजे आता ही जी जागा आहे हे नेमळे गाव आहे. आणि मी इतक्या वेळा मित्रांनो या रस्त्याचा वापर केला आहे, पण मला हे रिसेंटलीच कळलं की हे नेमळे गाव आहे. म्हणजे मी एवढ्या वेळा जेव्हाही मी गावी आलो आहे किंवा गावावरनं गेलो आहे, मी कुठेतरी माझ्या आईच्या गावातनंच मी हा मार्ग येत जा करत होतो. सो जेव्हा मला हे कळलं तेव्हा मला एक थोडासा शॉक आणि एक सुखद शॉक असा मला भेटला. खूप बरं वाटलं तर असं जाणून घ्यायला की कुठेतरी आपण म्हणजे बोलतात ना गावच्या देवाचं आपल्याकडे तिथेही लक्ष आहे, तेव्हा आपल्याला मार्ग दाखवत आहे असं मला कुठेतरी जाणवलं. सो आता माझ्या आईच्या क-, कुलदेवतेला श्री या कलयमलेश्वर आणि सातेरी आई नेमळ्याची यांना पाया पडून आता आपण आपली जर्नी कंटिन्यू करूया. सो मित्रांनो, आता आपण कुडाळला पोचलो आहे आणि ज्या कुठल्या कंपनीने मुंबई गोवाचा हा वाला पॅच ज्या कुठल्या कंपनीने बनवला ना त्यांनी खरंच अप्रतिम काम केलं आहे. सो आता इथे एक गोष्ट मित्रांनो आपल्याला लक्षात घेण्यासारखी आहे की आपल्या राज्यामध्ये इतरही रस्ते खूप चांगले चांगले बनत आहेत. आता जो समृद्धी मार्ग झाला आणि आता नुकतंच नागपूर गोवा हायवेही सरकारने अनाऊन्स केला आहे. म्हणजे सगळीकडे एवढे चांगले रस्ते बनत आहेत, फक्त या गोवा हायवेचं गेले एवढ्या वर्ष काय काम रखडलं खरंच म्हणजे हे, अ, एक बोलतात ना संशोधनाचा विषय आहे, रिसर्चचा विषय आहे की एवढा का त्यांना वेळ लागतो. आणि कुठच्या कुठच्या पॅचमध्ये तर खरंच म्हणजे आता हा जसा रस्ता आहे तसा आता चिपळूणला वगैरे म्हणजे विश्वासच बसत नाही की म्हणजे हा असा रस्ता होता आणि तिथे रस्ताच नाही आहे. म्हणजे इतका फरक पडतो ना की एकाच रूटमध्ये एवढं वेगवेगळं, अ, आपल्याला बघायला भेटतं प्रकारचे रस्ते. सो आता हा चांगला रस्ता थोडा वेळ एन्जॉय करूया आणि आधी पहिलं पेट्रोल भरूया, माझ्या पेट्रोल संपत आलाय गाडीचं. सो आता पेट्रोल भरून झालंय मित्रांनो आणि मी सातशे रुपयाचं रिफिल केलं आहे. सो मुंबई गोवा हा माझी हायनेस जो हा डिस्टन्स आहे हा पंधराशे ते अठराशेच्या मध्ये मला हा जर्नी पडते. सो तिन्ही वेळेला मी जेव्हा जर्नी केली तेव्हा तेवढंच पडली. सो बघू आजचा आपला किती खर्च होतो. आपण पोचलो आहोत कणकवलीला. तळ कोकणातलं एक खूप मोठं आणि प्रशस्त असं शहर आहे. सो आज आपण ब्रिज घेणार आहोत कारण आता इथून पुढे माझी गोवा हायवेची जर्नी संपणार आहे आणि मी घाटात जाणार आहे. सो थोड्या वेळ आता गाडीचा नॉस ओपन करूया. सो आता मी हुमरतला आलो आहे आणि मला वाटतं कणकवलीनंतरचा हा दुसराच फ्लायओव्हर आहे जो आपल्याला सोडायचा आहे. आणि आता जेवढं मला आठवतंय ना, ज्यावेळेला मागच्या वेळेला मी फोंडा घाटात गेलो होतो त्यावेळेला तो रस्ता वेगळा होता आणि आजचा हा रस्ता माझा आता वेगळ्या रूटने मला गुगल मॅपने आणला आहे. सो आधी मी या रोडशी कनेक्ट करतो, एकदा एक खात्री करून घेतो थांबून की मी बरोबर रूटला आहे की नाही, आणि मग एका जागेवर थांबून आपल्याशी सविस्तर बोलतो.
नमस्कार मित्रांनो, सो माझ्या जर्नीचे पहिले साठ किलोमीटर झाले आहे आणि आता कणकवलीनंतर मी फोंड्यासाठी टर्न घेतला आहे. सो आजचा हा माझा टर्न वेगळा होता. मी लास्ट टाइम जेव्हा गेलो होतो I think तेव्हा हा टर्न मिस करून मी पुढच्या रस्त्याने गेलो होतो, तर आज वेगळ्या रस्त्याने मी येतो आहे. आणि हे माझ्या दरवेळेचं जर्नीचं असतं, म्हणजे माझी जर्नी म्हटली तर त्याच्यामध्ये हा एक वेगळेपणा असतो ना की माझ्या रूटमध्ये कुठेतरी एक वेगळेपणा असतो. म्हणजे देवाचं असं असतं की नाही तुला तू बोलतोस तर त्या रूटने नाही, मुंबई जहाँ से लेके जाएगा तू वहाँ से जाएगा. सो आता मी घाटात आहे, पाण्याचा एक छोटासा ब्रेक घेतला. मस्त आतापर्यंत चांगला राईड होता. konkan highway Goa जर आपला झाला असता ना भाई तर मजा आली असती यार, म्हणजे आठ नऊ घंट्यामध्ये सुसाट घरी जाता आलं असतं. सो आता वाजले आहेत, किती वाजले, एक तास झाला बरोबर. आता I think अकरा सव्वा अकरा झाले आहेत. सो आता आपला पुढचा स्टॉप कोल्हापूरच्या आधी, तिथे थोडं तिथे थोडंसं जेवायला थांबीन मी आणि त्यानंतर बघू. आता कोल्हापूरला आपले मुख्यमंत्री साहेब आलं तर तिथे मला वाटतं थोडंसं मला ट्रॅफिक भेटेल आज, आणि त्यानंतर पुण्यालाही थोडंसं मी अटक अटकणार आज ट्रॅफिकमध्ये असं वाटतंय. सो आता आपली जर्नी कंटिन्यू करूया.
सो आता आपण पोचलो आहे फोंडा या गावी आणि आता इथे बऱ्यापैकी दुकानं वगैरे उघडी आहेत. मी मागच्या वेळेस जेव्हा इथे आलो होतो तेव्हा मी दुपारचा आलो होतो, त्यावेळेला दुकानं सगळी बंद होती. सो आता इथे बऱ्यापैकी रहदारी आहे आणि माझ्या डावीकडे हे आता एस टी स्टँड आहे फोंडा घाटातलं. आणि इथे आता मला ट्राफिक आहे असं वाटत आहे, साहजिकच आहे कारण हा एकमेव असा चांगला रस्ता आहे कोकणातना जो वरती कोल्हापूरला जातो. सो I guess या रोडला थोडंसं ट्राफिक आहे. सो आधी हे ट्राफिक मी कव्हर करतो, मग आपल्याशी बोलतो. सो आता आपण आलो आहोत राधानगरीच्या घाटमध्ये आणि आता हा घाट जो मित्रांनो आहे हा कोल्हापूर जिल्ह्यात पडतो. म्हणजे आता ऑफिशियली आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बाहेर येऊन कोल्हापूर जिल्ह्यात आलो आहे. सो आता थोड्या वेळ मस्त हे घाट आणि insta three sixty असा एक संगम म्युझिकच्या तालावर एन्जॉय करूया.
नमस्कार मित्रांनो, सो आता मी फोंडा घाटाच्या टॉपवरती आहे. आतापर्यंतची जर्नी मस्त झाली आणि हा रस्ता मित्रांनो खरंच खूप चांगला आहे. माझ्या मागे तुम्ही ट्रॅफिकही बघू शकता. आणि मुख्य म्हणजे जेवढे रायडर मला मुंबई गोवा हायवेत ना मला त्या दिवशी नाही भेटले, त्याच्यापेक्षा कितीतरी रायडर मला आज इकडे बघायला भेटले. खूप जास्त रायडर म्हणजे ग्रुपही होते, सिंगल सिंगल रायडरही होते. हा रस्ता खरंच खूप चांगला आहे. आपण येत असाल तर हा रस्ता बघू शकता. सो आता मी इथे स्टॉप घेतला, थोडं व्ह्यूजचा आनंद घेऊ, बाईकलाही थोडा आराम आराम देऊ आणि आपली आता जर्नी कंटिन्यू करू.
सो आता पटकन इकडनं निघूया आणि पुढे जो ब्रिज डॅमच्या मधोमध जो ब्रिज जातो त्या ब्रिजवरती थोडंसं थांबूया, कारण जेवढी मजा आहे ती घाटामध्येच आहे. कारण एकदा हायवेला लागलो की तिथे आजचं जास्त थांबणार तर काहीच नाही.
सो मित्रांनो, आता एक शेवटचा स्टॉप घेतला आहे आपण राधानगरीमध्ये. आता माझ्या मागे आपण राधानगरीचं धरण बघू शकता. आणि मी लास्ट टाइम जेव्हा आता इथे होतो ना, तीन महिने आधीच होतो, पण मी खरं सांगतो मित्रांनो, पाणी खूप जास्त आटलं आहे. म्हणजे त्यावेळेला जे पाण्याची स्तर होतं आणि आता जे पाण्याचं स्तर आहे ह्याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे असणार. आता मार्च महिना ऑलमोस्ट आता दोन महिने राहिले गरमीचे आपले, दोन अडीच महिने. सो आता थोडा वेळ इकडे थांबूया, विश्रांती घेऊया, पाण्याचा एक निसर्गाचा एक मस्त मजा घेऊया आणि मग आपल्या जर्नीला कंटिन्यू करूया. कारण हा रस्ता खरंच मित्रांनो मिस नका करू. हे सगळे जे व्ह्यूज आहे ना, हे आता मी दुपारचं बारा वाजता इथे मी उभा आहे, साडेबारा वाजले आहेत आणि आता या क्षणाला देखील ह्या रोडवरती इतका गारवा आहे ना, म्हणजे ऊन आहे, ऊन आहे असा प्रश्न नाही, पण ते कुठं चणचण नाही आहे उन्हाची आणि मस्त वातावरण हवेशीर आहे. सो आता मस्त इथे एन्जॉय करूया and then back to our room.
नमस्कार मित्रांनो, सो आजच्या माझ्या राईडचं हे एक अनप्लान्ड डेस्टिनेशन, म्हणजे बोलतात ना देव जेव्हा बोलवतो तेव्हा आपण जात नाही, आपण पोचतो. सो आता असं मला ऑन the way चुकीचा मी चुकीचा एक वेगळा टर्न घेतला आणि आता मी इथे आहे आदमापूरला, बाळूमामाच्या देवळाखाली मी आलो आहे. सो आता माझा प्रॉब्लेम हे आहे की मला सामान ठेवायला आणि असं या गेटअपमध्ये आता देवळात कसं जाऊ हा प्रश्न आहे. सो बघू आता इथपर्यंत तरी आलो आहे, थोडंसं आता फिगर आउट करतो, तर देवळात दर्शन घ्यायला भेटलं तर दर्शन घेऊ, नाही तर बाहेरूनच पाया पडून आपण निघू. तर मित्रांनो, आतमध्ये जायचा असा का माझा कार्यक्रम वाटत नाही आहे, कारण माझं सामान सगळं बाहेरच आहे. सो आता आपल्याला समोर ना मुखदर्शन भेटणार आहे. सो मुखदर्शन करून आपण घरी जाऊ. सो मित्रांनो, आज कुठेतरी म्हणजे बोलतात ना देवाची असीम कृपा आपल्यावरती आणि हे दर्शन असं घडलं. आणि पुढच्या वेळेला जेव्हा मित्रांनो मी जर्नी करीन ना तेव्हा हे मी लक्षात ठेवून करीन आणि इथे थांबणार, इथे आतमध्ये प्रॉपर दर्शन घेऊनच मग मी पुढे जाईन, अशी माझी जर्नी प्लॅन करणार आहे. सो खूप बरं वाटलं मित्रांनो असं जेव्हा आपल्यासोबत काही घडतं, आपल्याला अकस्मात जेव्हा देवाचे दर्शन घडतात तेव्हा. सो आता माझं सामान सगळं बाहेरच आहे, पटकन जाऊ बाईककडे आणि राईड चालू.
सो आता आपण प्रवेश करत आहोत कर्नाटक राज्यामध्ये. सो हे आपल्याला कसं वाटतं, म्हणजे मी राहतो मुंबईला, मला खालती म्हणजे बोलतात ना बीचला लागून, समुद्राला लागूनच मला गोव्याला जायचं आहे, कोकणात जायचं आहे. पण आता मला नाहक कर्नाटक राज्यात येऊन मला परत उलटं असं सगळं जावं लागतं. सो कोकणवासियांना माझी ही विनंती आहे की बाबांनो कृपया करून कुठेतरी एक आवाज उठवूया, कारण आता इलेक्शन्स आहेत आणि जर आता या वेळेला जर हे रस्त्याचं आपण काम असं काही नाही केलं ना तर हे पुढचे दोन तीन चार माहिती नाही किती वर्ष आपल्याला ते मुंबई गोवा हायवेसाठी रडवणार आहेत लोक.
सो आता आपण मुंबई बँगलोर हायवेला कनेक्ट झालो आहे आणि आता ह्या पॅचला रस्ता रुंदीकरणाचं काम आहे. आणि आता मी जिथे आहे हा जो भाग आहे हा आपल्या महाराष्ट्र राज्यातला नाही आहे, मी अजून कर्नाटकमध्येच आहे. I guess समोर आता तो फळा आहे तो महाराष्ट्र राज्याचा आहे. हो येस, सो आपलं स्वागत आहे पुन्हा महाराष्ट्र राज्यात. सो आता कोल्हापूरला मुख्यमंत्र्यांची सभा आहे आज, तर थोडंसं तिथे आता मला ट्रॅफिक भेटण्याची शक्यता आहे. सो आधी मी आता तो पॅच कव्हर करतो आणि त्यानंतर तुमच्याशी भेटतो लंच ब्रेकमध्ये, कारण दुपार झाली, मला भूक लागली आहे खूप.
नमस्कार मित्रांनो, सो कोल्हापूरच्या आधी मी एक लंच ब्रेक घेतला. खूप भूक लागली होती सकाळी, घरात नाही आजचं जसं हेवी काय खाऊन नाही निघालो होतो, लवकर निघालो होतो. सो आता साडेचार वाजले आहेत, थोडासा मी लेट आहे, पण आजची जर्नी ही ॲज युजल एक सात्विक बोलतात ना, एक चांगली जर्नी झाली. आज मला आदमापूरला जाता आलं. माझं खरंच काही प्लॅन नाही होतं, पण आज मला बाळूमामांचे दर्शन झाले, आज खूप बरं वाटलं. आतमध्ये नाही जाता आलं कारण माझं सामान वगैरे सगळं बाहेर होतं आणि तेवढं माझी जर्नी ती प्लॅन नव्हती, पण बाबांचे दर्शन घेता आले, खरंच खूप बरं वाटलं. सो आता आपली जर्नी स्टार्ट करतो.
Gloves mode on, riding mode on झालेला आहे. आपला जलपान आणि भोजनाचा कार्यक्रम झालेला आहे. सो आता पुन्हा मार्गस्थ होऊया आपल्या घरासाठी, मुंबईसाठी. So let's go. So आता माझ्या डावीकडे आपण बघू शकता इथे किती जास्त गाड्या आहेत आणि किती जास्त लोक इथे आता जमली आहेत. सो या लोकांचा इथे जमा व्हायचं एक कारण आहे, ती म्हणजे इथे आता बैलगाडी शर्यत आहे. आता हे डावीकडे आपण जे ग्राउंड बघत आहात तिथे आता ही बैलगाडी शर्यत आहे आणि हे जस्ट आता पुढे आपण जे पाहत आहोत ते बैलगाडी बैलगाडी शर्यतीचा एंट्रन्स आहे. सो किती लोक इथे आहेत मित्रांनो, म्हणजे हा गाड्यांचा कच बघा. आणि इथे फक्त बाईक्स नाही तर फोर व्हीलर, म्हणजे किती जास्त म्हणजे फोर व्हीलर्स आपल्याला इकडे बघायला भेटतात. आणि आपलं नशीब आहे की या लोकांनी सगळ्या गाड्या रस्त्याच्या एका साईडला लावल्यात. आता यातल्या काही गाड्या त्या कारणामुळे अटकल्या आहेत, म्हणजे एक गाडी निघाल्याशिवाय आता बाकी ती दुसरी निघू नाही शकणार. पण तरी आणि इथे किती मोठमोठ्या गाड्या आपल्याला पाहायला भेटतात, म्हणजे फॉर्च्युनर पासून सगळ्या मोठमोठ्या रिक्षा वगैरे सगळं आपल्याला पाहायला भेटतंय. सो किती जास्त प्रेम आहे बैलगाडी शर्यतीमध्ये गावाकडे आपल्याकडे. काही वर्ष आधी हा खेळ सुप्रीम कोर्टाने बंद केला होता, अ, प्राण्यांची हानी होते असं सांगून. आणि त्यानंतर आपले अमोल कोल्हे जे खासदार आहेत, अ, त्यांनी हा पार्लमेंटमध्ये हा प्रस्ताव आणला होता आणि तो प्रस्ताव मंजूरही झाला. आणि काही वर्ष आधी हे खेळ बैलगाड्या शर्यत पुन्हा सुरू झाली. सो आज इकडे हा खेळ जोमामध्ये आहेत आणि मला वाटतं इथे पंचक्रोशीतले मला वाटतं सगळीच लोकं आज इकडे जमले आहेत शनिवारची. मला वाटतं आता इथं बऱ्यापैकी म्हणजे बोलतात ना, आता आपण तर या गावी गेलो तर सगळं शुकशुकाट आपल्याला पाहायला भेटणार आहे, कारण एवढी लोकं इथे आपल्याला आता पाहायला भेटत आहेत. सो आता हे लोक हा एन्जॉय इव्हेंट करणार आहेत आणि आपणही आपली जर्नी कंटिन्यू करूया back to home Mumbai. So आता आपण कराडला पोचलो आहे आणि या रोडवरशी आता मी झाले दोन दोन अडीच तीन वर्ष तरी मी या रोडला येतोय आणि एवढ्या वर्षामध्ये हा कराडचा हा एकच असा पॅच आहे ना जो थोडासा प्रॉब्लेम करतो, म्हणजे दर वेळेला इथे हा एवढासा प्रॉब्लेम प्रॉब्लेम करतो. त्याचं मुख्य कारण आहे की इथे आता हे जे वरती फ्लायओव्हर बनतोय तो हा फ्लायओव्हर म्हणजे अख्खं कराड सिटी क्रॉस करून आपल्याला शहराच्या बाहेर नेणार आहे. या फ्लायओव्हरची उंची खूप आहे आणि खूप म्हणजे आता मला वाटतं जवळजवळ दीड एक वर्ष याचं काम चालू आहे. सो पटकन आता आपण कराडमधनं बाहेर पडूया, मग एक छोटासा ब्रेक घेतो आणि तुमच्याशी बोलतो.
नमस्कार मित्रांनो, सो आता कराडच्या नंतर मी स्टॉप घेतला आहे, एक दहा मिनिटाचा ब्रेक घेतला आहे. सो आता मित्रांनो, हा जो हायवे आहे ना, इथे आता ते रुंदीकरणचं काम चालू आहे तिसऱ्या लेनचं, त्यामुळे आता या लेनलाही जी आता ओव्हरऑल जी आपली एक स्पीड असते ती थोडीशी स्लो झाली आहे. सो कराडच्या पुढे आता या रोडलाही जे रुंदीकरणचं काम आहे ते एकदम जोरात चालू आहे. आणि या या गोष्टीची मी एक गॅरंटी देतो की मुंबई गोवाच्या मुंबई गोवा हायवेच्या आधी हे तीन एक्स्ट्रा लेन जी आहे, तीन लेनवाला, हे काम आधी पूर्ण होणार आहे. कारण मुंबई हायवेपेक्षा डबल जे सी बी आणि डबल जोरात या लेनला काम चालू आहे. सो आतापर्यंत कामामुळे थोडंसं स्पीड स्लो झाली आहे. सो आता कराडच्या पुढे बघू आता हे काम चालू आहे का. आता तरी या पॅचला जिथे मी थांबलो तिथे कुठे काम दिसत नाहीये. सो होपफुली एवढं काम नसेल आणि आता थोडं सुसाट जाता येईल पुढे. So let's continue.
So आता दिवस मावळायला आला आहे, सूर्यास्त आता होत आहे, काही क्षणामध्ये पूर्ण अंधेरा होईल आणि एकदा अंधेरा झाला की मला ॲज सच असं काही फुटेज नाही घेता येणार. इन्स्टा थ्री सिक्स्टी तेवढं रात्रीचं फुटेज सपोर्ट नाही करत. पुण्यामध्ये थोडंसं आपल्याला फुटेज घेता येईल. सो आता थोडा आपल्याकडे वेळ आहे. सो आता एक मस्त फुल स्पीडमध्ये इन्स्टा थ्री सिक्स्टीचा एन्जॉय घेऊया.
नमस्कार मित्रांनो. सो आता साताऱ्याच्या जस्ट पुढे एक छोटासा टी ब्रेक घेतला. आतापर्यंतची जर्नी मस्त होती. खेडनंतर रस्ता एकदम सही आहे, मजा आली. सो आता पुणे इकडनं एकशे वीस किलोमीटर आहे, तर दोन तासामध्ये पुण्याला पोहोचणार मी. सो पुण्याला थोडं उशिराच जायचं आहे, नंतर पुण्याला मला ट्रॅफिकमध्ये अटकायचं नाही आहे. सो आता इकडनं आपली उरली सुरली जर्नी पुणे आणि त्यानंतर बॅक टू होम. आता घरी जायपर्यंत मला वाटतं I think बारा वाजतील. आता किती वाजले? आता सव्वा सात झालेत. So let's continue our journey. So आता मित्रांनो हा टोल आहे. आता या टोलचं नाव मी आता ॲनोटेशनमध्ये टाकीन, मला नाव आता आठवत नाही, सांगितलं होतं. आणि ह्याला लागून हे हॉटेल आहे. सो आजच्या या हॉटेलमध्ये मित्रांनो एक आगळी वेगळी गोष्ट बघायला भेटली भेटली. आता उद्या शिवजयंती आहे आणि असे खूप कमी हॉटेल आपल्याला बघायला भेटतात ज्याच्यामध्ये महाराजांसोबत महाराजांच्या मावळ्यांचाही फोटो असतो. सो आता इथे पहिल्यांदा म्हणजे मी एवढ्या हॉटेल फिरलो, महाराजांचे फोटो खूप होते, पण आता इथे सं संताजी घोरपडे, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे आणि शिवा काशीनाथ. सो पहिल्यांदा महाराजांचे मावळे आणि महाराजमध्ये. सो हा खरा इतिहास आहे मित्रांनो, असा इतिहास सांगितला जातो, मराठ्यांचा इतिहास ज्याला म्हणतो आपण.
सो आता आपण पुणे शहरात आलो आहे आणि आता इथे मला आजचं जसं काही ट्रॅफिक भेटलं नाही आहे, नाहीतर एक्सपिरियन्स करा की मी आता बारा तास बाईक चालवून मी इथे आता आलो आहे आणि इथे जर ट्रॅफिक भेटलं असतं ना तर माझी हालत खरंच खूप डाऊन झाली असती. सो नशीब आहे माझं, मला तसं काही झालं नाही. सो आता हा पॅच पुण्याचा आपण जोपर्यंत ट्रॅफिक नाही तोपर्यंत आता पटकन कव्हर करूया.
नमस्कार मित्रांनो. सो लोणावळ्याला मी साडेदहाला पोचलो. माझ्या जर्नीचे बारा तास झाले. सो आणि इथे वीस मिनिटं झोपलो मी. सो आता अकरा वाजले आहेत, मस्त झोप झाली इथे अर्धा तास. आता घाटामध्ये एक मस्त म्हणजे बोलतो थंड न होतं एवढा, पण मजा आली. सो आता लास्टच्या माझ्या नव्वद किलोमीटर. आणि आता लोणावळ्याचं मित्रांनो असं झालं ना की काही म्हणजे बोलतात ना दर महिन्यात ना एक राईड तरी इथे होतेच. म्हणजे लोणावळा आता हे माझं दुसरं घर झालं, म्हणजे महिन्यातनं एकदा तरी इथे यायला होतं आणि बरं वाटतं. खूप चांगला स्पॉट आहे, मजा येते. आणि काही वेळानंतर ज्वार ही असा डेव्हलप होणार आहे, तोही एक अपकमिंग लोणावळा आपण बोलू शकतो. तो व्हिडिओ माझा नक्की बघा, मी त्र्यंबकेश्वरचा केलेला. सही स्पॉट आहे तो, अनडेव्हलप्ड आहे. आता लोणावळा इथे मस्त डेव्हलप आणि आता इथे भरपूर रायडर्स वगैरे आता येत आहेत.
सो हा एक हॅपनिंग स्पॉट आहे लोणावळा, मजा येते इथे जेव्हा पण येतो तेव्हा रायडर्स बघायला भेटतात वगैरे. सो आता माझ्या जर्नीचे नव्वद किलोमीटर राहिले आहेत. सो आता let's continue our नव्वद किलोमीटर. नमस्कार मित्रांनो, सो आता दीड वाजले रात्रीचे आणि फायनली आपली जर्नी समाप्त झाली आहे आणि मी माझ्या बिल्डिंग खाली आलो आहे. तर आजची जर्नी मस्त झाली मित्रांनो. मी पुन्हा पुन्हा एकदा सांगेन की जर कोकणात जात असाल तर फोंडा राधानगरी घाट घ्या. आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की आज माझं एक अकस्मात असं दर्शन झालं, मला बाळूमामांचं दर्शन भेटलं. सो खूप बरं वाटलं मित्रांनो. असं जेव्हा एक अकस्मात आपल्याला दर्शन घडतं त्यावेळेला आयुष्यात देव आपल्या पाठीमागे कुठेतरी आहे ह्याची एक जरा खंबीर जाणीव आपल्याला होते की नाही, हाय देवान लक्ष ठेवलं आपल्यावरती. सो त्याच पॉझिटिव्हिटीने आज मी इथपर्यंत आलो. थोडेसे पाय दुखत आहेत बस तेवढंच, पण बाकी मजा आली राईडला आजच्या. आणि असे चांगले चांगले राईड्स आपण चॅनलवरती आणणार आहोत. आणि मुख्य म्हणजे आता माझी जी सिरीज चालू आहे बारा ज्योतिर्लिंग बारा महिने, सो त्याची एक मोठी राईड या महिन्यामध्ये आता प्लॅन्ड आहे. स्टेट बॉर्डरचं क्रॉस करून एक वेगळ्या स्टेटमध्ये पहिल्यांदा आपली हायनेस जाणार आहे, तर ती जर्नी माझी प्लॅन आहे. सो होपफुली माझं सुट्ट्याचं प्लॅन व्यवस्थित हो आणि या महिन्यामध्ये आपली ती जर्नी कंटिन्यू हो. सो धन्यवाद मित्रांनो या व्हिडिओशी कनेक्ट केल्याबद्दल. कंटेंट आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि देव आपल्या सगळ्यांना सुखी, आनंदी आणि खुश ठेव. धन्यवाद.